काल कुठल्या तरी या संजय राजाराम राऊतनी मुलायमसिंगला श्रेय दिलेला आहे असं कुठलं तरी व्हिडिओ आलेला आहे की सिंगनी गोळ्या घातल्या नसत्या तर हे राम मंदिरचं आंदोलन मोठं झालं नसतं हे ऐकल्यानंतर स्वर्गातून बाळासाहेब ठाकरेंनी ह्याला नक्की एक गोळी मारली असती किंवा मुलायम सिंगच्या सरकारची एक गोळी ह्याला लागली पाहिजे होती संजय राजाराम राऊतला आमची ही सकाळची कटकट तरी बंद झाली असती शिवसेनेची शरद पवारांच्या राष्ट्रपतीची मोदींना भीती आहे म्हणून त्यांना महाराष्ट्रात जाऊन देव कोणाला कोणाची भीती आहे हे दोन हजार चोवीस ला कळेल तू तुझ्या तु पहिल्या बायकोची घाबरण्याची बंद कर मग बाकी लोकांची भीती दाखव दाखवलं मणिपूर मध्ये पंचवीस लोकसभा जागा असत्या तर मणिपूरला जाऊन थांबले असते त्यांना त्या परत ते त्यांच्या पत्राचार मध्ये पण काही वॉर्ड ची निवडणूक आहेत पत्राचार पण एका वॉर्ड मध्ये येतं पण त्या वॉर्ड मध्ये जाऊन प्रचार करण्याची हिंमत दाखवणं पहिलं मणिपूर म्यानमार हे फार लांब झाले तू पत्राचार तुझी परिस्थिती आहे ती पहिली साहेब आणि मग मा मणिपूर म्यानमार बद्दल चर्चा करते मात्र महाराष्ट्रातले कित्येक असे प्रकल्प आहेत जे गुजरातला पाहिलेले आहेत ते जरी प्रकल्प मुख्यमंत्र्यांनी आणले तरी खरं त्याच्यामध्ये दम आहे असं आमच्या मुख्यमंत्र्यांनी डॅव्होर्स मध्ये जाऊन प्रकल्प आणि मोठी गुंतवणूक आणलेली आहे ते आकडे मोजता मोजताना तुझं अर्धा आयुष्य उरलेलं संपून जाईल आणि अदानी बरोबर तुझ्यात राहुल गांधीच्या तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसा अगोदर करार केलेला आहे म्हणजे राहुल गांधींवर अन्य कोण नाही त्यांच्या तेलंगणाचा मुख्यमंत्री चुकलेला आहे आणि तुम्हाला अन्य तुमच्या घरातले म्हणजे घरातले सगळे खर्च चालवण्यासाठी गुजराती समाज चालतो उद्धव ठाकरेला त्याचे लंडनचे दौरे करण्यासाठी गुजराती बिल्डर आणि व्यावसायिक चालतात मग तुम्हाला अन्य गोष्टीमध्ये गुजराती का चालत नाही पहिलं तुम्ही शपथ घ्या तुमचं आयुष्य गुजराती समाज आणि गुजराती उद्योजकांवर आम्ही हे करणं बंद करणार आणि मग गुजरातींवर आक्षेप उचला ह्याना लग्न समारंभासाठी सुट्ट्यांसाठी घरातली एसीचं बिल भरण्यासाठी मोबाईलचं बिल भरण्यासाठी गुजराती लागतात आणि अन्य वेळी गुजराती मग शिवाय घालणार कि की वर्ग हा नोकरीच्या शोधामध्ये आहे नोकरी मागणाऱ्यांना रामनंदाच्या दर्शनाच्या नावाखाली मूर्ख बनवलं जाते आणि आम्हीच दाखवली जाते मग स्वतःची सत्ता महाविकास सत्ता असताना फक्त रुची राऊ त्याच्या मुलीचं मला वाटतं काय माहिती काय स्वतःच्या मुलीबद्दल आणि आदित्य तेजस बद्दल काय विचार केला तेव्हा काय का नाही महाराष्ट्राच्या बेरोजगारांवर विचार केलाय वाईनची कंपनी उघडायची आहे ना स्वतःच्या मुलीच्या नावाने सगळे कॉन्ट्रॅक्ट आदित्य आणि तेजसच्या पार्टनर आणि मित्र परिवाराला तेव्हा महाराष्ट्राच्या बद्दल काय विचार केला नाही सत्ता असताना स्वतःच्या मुलांबद्दल विचार करायचा सत्ता गेल्यानंतर बेरोजगार बोलायचे बोमल बसायचे हे असे दुपट्टी चोर आहे सगळे मुख्यमंत्री एकनाथचा पक्ष फक्त लोकसभेच्या आकड्यांचं राजकारण करतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे दौरेव होत आहेत महाराष्ट्रामध्ये जे नेतृत्व आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील किंवा आजिंदा असतील यांच्या मागे मोठी वोट बँक नाहीये आणि म्हणून पंतप्रधान स्वतः मैदानात उतरत आहेत आरोप त्यांनी म्हणून तर तुम्ही महाविकास आघाडीनी किती सीट लढवावे तू कशाला दिल्लीला जातोय तू कशाला दहा चे पाय चाटतोय तू का नाही राज्याचे काँग्रेसच्या आणि शरद पवार गटाच्या नेत्यांशी बोलतोय तेव्हा तुला दिल्लीचं नेतृत्व आणि तुझा राहुल गांधी लाडका असतो तेव्हा तुला दहा हजार रुपयाची चाटुगिरी करायची असते राष्ट्रीय पक्ष आमचा आहे मोदीजी सारखा विश्वगुरु आणि ज्याला जगात मांडण्याचा असलेला नेता हा आमचा नेतृत्व आहे ते अगर राज्यामध्ये येऊन लोकांना जे त्यांनी शब्द दिलेलं की माझ्या कारकिर्दीमध्ये प्रत्येक नाय प्रत्येक ज्यांना बेघर असतील त्यांना मी घर देईन हा जो शब्द होता तो पंतप्रधान आवास योजनेच्या हो माध्यमातून आमचे पंतप्रधान पूर्ण करत असतील तर ह्यांच्या डोंगराखाली खाली आग लागली नाही पाहिजे कारण दोन हजार बावीसच्या नंतर ह्यांना पण पन पंतप्रधान आवाज घर गर द्यायची गरज लागणार आहे आम्हाला हे सगळं बेघर आणि बेरोजगार होणार आहे दोन हजार चोवीसच्या नंतर राजकीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या मागे मतदार नाही प्रधानमंत्री मोदी यांनी समजून त्यांना वारंवार महाराष्ट्रात यावं लागतं ज्यांनी साधी एक सरपंचाची निवडणूक लढवली नाही तो संजय राजाराम राऊत दुसऱ्यांचे मतदार आणि दुसऱ्यांची राजकीय ताकद मोजतोय यांनी स्वतः ठाकरे गटाकडून साधी त्याची ईशान्य मुंबईची एक खासदारची की लढवण्याची की हिम्मत दाखवावी किंवा तिकडची जी बीएमसीची वॉर्ड ची निवडणूक येईल ना तेव्हा वॉर्ड ची निवडणूक लढून दाखवावी आणि मग दुसऱ्यांचे आकडे आणि राजकीय ताकद मोला ठाकरे गटामध्ये फक्त उद्धव ठाकरे आणि पाटणकर एवढं वाचणार आहे बाकी कोण वाचणार नाही याच कारण असं आहे की उद्धव ठाकरे ह्या सगळ्यांची राजकीय बळी देण्यासाठी तयार आहे सगळ्यांना सगळे नसले तरी चालतील पण पाटणकर टिकले पाहिजेत हे उद्धव ठाकरेचं उद्दिष्ट आहे है। तर ती ह्यांची दुखती रग आहे ते लक्षात घ्या आज खिचडी चोरीमध्ये संजय राऊताच्या अकाउंट अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत भावाच्या मध्ये पैसे राजाराम राऊतच्या दुसऱ्या मुलाच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत राजाराम राऊतच्या नातीच्या अकाउंट मध्ये पैसे गेलेले आहेत सुजित पाटकरच्या नंतर संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाची लोक आता ह्या तुम्हाला पंधरा वीस दिवसामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत मग मुलगी असू शकते किंवा भाऊ असू शकतो त्याच्यामध्ये म्हणजे हा किती तडफडून दे किती ह्याला शिवाय शाप देऊन दे हुंदे? किती याची नसबंदी होऊन संजय राऊतच्या घरातले लोक तुम्हाला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत त्याला आवडो का नाही आवड खिचडी खाल्ली ना, ना गरिबांची खिचडी खाल्ली मोठा सकाळी सांगत होता कोविडच्या का काळामध्ये कोण कॉन्ट्रॅक्ट घ्यायला तयार नव्हतं म्हणून आम्ही खिचडी अरे बाबा कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी मग बचत गट वापरायचे होते महिला बचत गट महाराष्ट्रात असे महिला बचत गट आहेत ज्यांनी खिचडी बनवून त्या कामगारांना दिले असते त्या बचत गटात पण आर्थिक सक्षम झाले असते त्यासाठी तुझ्या मुलीला आणण्यासाठी गरज नव्हती तुझ्या भावाच्या नावाने खिचडी खायची गरज नव्हती आणि पंतप्रधानांनी मणिपूरला जावं म्यानमारला जावं अरे पंतप्रधानांनी जिथे जावं पंतप्रधान जातील तुझ्या ढोंगणात खरंच ताकद असेल तू खरंच राजाराम रावचा मुलगा असेल ना तर जाऊन पत्राचार मध्ये जाऊन एक छोटीशी महाआरती तरी कर बावीस तारखेच्या नावाने तुला काय तुझी अवस्था करून तुझ्या तुला कायम स्वरूपी वनवासात पाठवतील ना हे तिकडचे लोक बप करा म्हणून पंतप्रधानावर टीका करण्याची तुझ्यासारख्या खिचडी चोरची लायकी नाही जी गरीबांची खिचडी खातो आमचे पंतप्रधान आज सोलापूर मध्ये गरीबांना घर देण्यासाठी सोलापूरला आलेले आहेत तुझ्यासारखी गरीबांची खिचडी चोरी करण्यासाठी नाही सूरज चव्हाण असो सुजित पाटकर असो हे कोणाची माणसं आहे तुम्हाला हे आतापर्यंत हे <coughs> आश्चर्याची गोष्ट आहे की आपण आज ही सूरज चव्हाणला जबाबदार धरतोय सुजित पाटकरला जबाबदार धरतोय चव्हाण हा कोणासाठी फोन करायचा सुजित पाटकर यांनी खिचडी चोरी कोणासाठी केली सूरज चव्हाण सकाळची चहा संध्याकाळचा नाश्ता हा आदित्य ठाकरेच्या शिवाय करू शकतो का आदित्य ठाकरे आणि हा संजय राजाराम राऊत अजून किती लोकांची बळी घेणार आहेत स्वतःला वाचवण्यासाठी आणि एक प्रश्न मला उद्धव ठाकरेला विचारायचा आहे की जी ताकद उद्धव ठाकरेनी पाटणकरला वाचवण्यासाठी श्रीधर पाटणकरला वाचवण्यासाठी लावली थेट दिल्ली गाठली सगळं काय सगळं पणाला लावलं महाविकास आघाडीची सत्ता सोडण्यासाठी तयार होते पाटणकरला वाचवण्यासाठी तीच ताकद मग सूरज चव्हाण आणि राजन साळवीसाठी का वापरत नाहीये मोठा राजन साळवीला काय दोनदा दो फोन केला आणि सांगितलं की राजन महाराष्ट्र तुझ्या मागे आहे मग हाच महाराष्ट्र की हाच फक्त फोन पाटणकर साठी का केला नाही मग तेव्हा पाटणकर साठी आपलं मुख्यमंत्री पद आणि मग थेट दिल्ली गाठू शकतात मग एक सामान्य शिवसैनिकांसाठी सामान्य शिवसैनिक आमदारांसाठी तीच ताकद आज उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे का वापरत नाहीये मग आज सूरज चव्हाणला जेलमध्ये का जायला लागत आहे मग श्रीधर पाटणकर किंवा पाटणकर का जेलमध्ये गेला नाही तेव्हा त्यांनी पण तर नंदकिशोर चतुर्वेदी जो आज पण सापडत नाहीये ज्यांनी भ्रष्टाचार केला के मोठ्यातल्या मोठ्या कंपनी का स्थापन केल्या आणि तो गायब आहे त्याच्याबरोबर श्रीधर पाटणकरचे व्यवहार सापडले होते तो श्रीधर पाटणकर आरामात फिरतोय मग तोच न्याय तीच ताकद तीच तोच प्रयत्न उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हा सूरज चव्हाण आणि राजन साळवीसाठी का करत नाही हा प्रश्न मला आजच्या निमित्ताने विचारायचा आहे चव्हाण आणि राजन साळवीनी ना अजूनपर्यंत उद्धव ठाकरे कळलेला नाही उद्धव ठाकरेंनी जे पाटणकर साठी केलं ते तुमच्यासाठी करत नाहीये म्हणून सूरज चव्हाण असेल आणि हा राजन साळवी असतील यांनी हा प्रश्न खरं तर उद्धव ठाकरेला विचारलं पाहिजे की तुम्ही जेवढी तुम्ही जेवढा पाटणकरला प्रेम करता तेवढं सामान्य शिवसैनिकाला करता की नाही हा प्रश्न विचारला पाहिजे ठाकरेकडे जे लोक उरलेले आहेत त्यापैकी जवळपास नऊ ते दहा लोक चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत येत्या काळ ठाकरे गटाचं काय होणार ठाकरे गटामध्ये फक्त उद्धव ठाकरे आणि पाटणकर एवढेच वाचणार आहेत बाकी कोण वाचणार नाही